नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळाला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली काल 27 तारखेला पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना मान्यता दिली. या बैठकीमध्ये 3 ठळक निर्णय घेण्यात आले असून याचा थेट लाभ शेकडो कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. देशभरात सध्या आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारने या निर्णयाची घोषणा केली. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन व सेवा शर्तीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. नागपूरच्या हातमाग महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या 195 कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली. गेल्या काही महिन्यांपासून ही मागणी प्रलंबित होती. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना बऱ्याच प्रमाणात आर्थिक दिलासा मिळाला आहे. राज्यातील कृषी व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.